नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा thecha करणार आहोत. खूप सुंदर आपली महाराष्ट्रीयन पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी सोपी आहे रेसिपी. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि आपले जे कांद्याच्या पातीचं बेसन असतं त्याबरोबर thecha मस्त असा लागतो. कांद्याच्या पातीची रेसिपीही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही रेसिपी बघा. सुंदर असा आपण आज thecha करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण thecha करण्यासाठी इथे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते स्वच्छ अशा धुवून तव्यावरती आपण छान अशा परतून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनटं आपण मिरच्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशा आपण मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आणखी आपण तेल, ऑइल वगैरे काहीच अजून टाकलेलं नाहीये. मिरच्या परतून घेतल्यानंतर यामध्ये अगदी छोटीशी वाटी अशी आपण शेंगदाणेही परतून घेतलेले आहेत. यावरती प्लेट झाकून ठेवायची. एक चमचा तेल टाकलेलं होतं मी. प्लेट काढून यावरती आता दोन पोहे खायचे आपले छो-, छोटे स्पून असतात त्यांनी तीळ घेतलेले आहेत आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस आता ऑफ करायचा जेव्हा आपण तीळ यावरती टाकतो तेव्हा, आणि छान असं परतून घ्यायचं. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकलेली आहेत आणि एक मोठा चमचा यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. आता हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि शेंगदाणेही आपण छोटी एकदम वाटी घेतले होते. मिरच्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे आता आपण तांब्याच्या साहाय्याने वाटून घेणार आहोत, कारण आपण तांब्याने thecha वाटला तरच तो खूप छान त्याला चव येते, एकदम छान असा लागतो. आपल्या गावाकडचं जसं आपण thecha बनवतो अगदी तसाच thecha लागतो. जर तुम्ही हा मिक्सरमधून काढून घेतला तर त्याची एवढी छान अशी चव येत नाही, त्याला बाइंडिंग छान येत नाही. तर तुम्ही शक्यतो थोडासा वेळ लागेल, थोडीशी मेहनत लागेल, पण तुम्ही तांब्यानेच वाटून घ्या. खूपच सुंदर याची चव लागते. अगदी दहा आठ ते दहा दिवस तुम्ही हा बाहेरच स्टोअर करून ठेवला तरी हा अतिशय सुंदर राहतो, त्याला अजिबात काहीच लागत नाही, खराबही होत नाही. आणि हाच thecha तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर पंधरा दिवस छान असा टिकतो. आणि आपण आता शेंगदाणे आहेत ते थोडेसे मोठे ठेवलेले आहेत आणि मिरच्या आहेत त्या छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता जेव्हा शेंगदाणे असे भाजलेले दाताखाली येतात खाताना thecha, आहा मस्त असं लागतं. आता आपण शेंगदाणे थोडेसे बा असे मोठे मोठे ठेवलेले आहेत आणि thecha आपला छान असा आता आपण करून घेतलेला. आता तो प्लेटमध्ये काढायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा thecha आपण करून घेतलेला आहे. सुंदर, अगदी सुंदर दिसतोय, तोंडाला पाणी येते, इतका सुंदर आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर ती ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागतो. अनिशाज रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारची घंटी आहे ती पण प्रेस करा, म्हणजेच बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी अनिशाज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.